असं की औरंगजेबाने शिवाजी महाराजांची जी अवस्था केली की तिसऱ्या लाईनीत उभं केलं आणि त्यांची अवहेलना केली, तशा पद्धतीनं भाजपनं आज उदयन महाराजांची अवस्था केलेली आहे. आज तिसरी यादी जाहीर होणार आहे, तर यांच्या नावाची अजून घोषणा केलेली नाही. अशा पद्धतीने भविष्यात ह्यांनी जर आज त्यांनी जर उमेदवारी जाहीर केली नाही तर उद्या सगळे उदयन महाराजांचे जेवढे जिल्ह्यातले कार्यकर्ते असतील, जेवढे पदाधिकारी असतील,
पक्षाचा राजीनामा देऊन टाकले सगळा.
उद्याच्याला एक मिनिट, उद्याच्याला ह्या परिस्थितीवर आता आपण इथं थांबलोय की उद्याच्याला 10 वाजता त्यांना शिवतीर्थावर यायचंय, राजीनामा घेऊन फुकट यायचं नाही त्यांनी.
राजीनामा सकट.
महाराजांचे आपण कार्यकर्ते आहोत, तिकीट मागायला आपण काही भिकारी नाही यांच्याकडं. काय कारण नाही तिकीट मागायची कुणाला. आज फक्त महाराज आणि महाराजांच्या नावाखाली 13 ते इतके वर्ष मतदान घेतात ते, आणि आज 13व्या वर्षी त्याला तिकीट मागायची वेळ येते. ही निर्लज्जपणाचा कळस घातलेला आहे. आजपासून तिकीट मागणे नाही, आम्ही तिकीट, आम्ही स्वतः तिकीट आहे. महाराज हे आमचा मतदार आहेत आणि आम्ही त्यांचे मतदार आहोत आणि ते आमचे नेते आहेत. जगाच्या पाठीवर कुठं असं लिहिलंय का बघा तुम्ही. आज कुठल्या वंशजाला, आज तुम्ही मागच्या इलेक्शनचं पण बघा, महाराजांच्या मुळे तिकीट ह्या लोकांना मिळाली. आज महाराज जिथं जातात तिथं महाराजांच्या मागे पब्लिक असतं. सातारा जिल्ह्यात नाही, प्रत्येक ठिकाणी भावना अशी आहे की महाराजांना इतक्या दिवस ठेवलंच का? त्यांना तिकीट द्यासाठी मागणी करावी लागते. हे किती मोठं दुर्दैव आहे.